काळ्या ह्या कधी आणि म्हणतात मला टाळ्यांच्या भीक मागितल्या पण या भीक मागायच्या पदरात काय पडलं नाही आणि मग ते गाडं म्हणतात कलेशी नम्र असला तोंडाळ बरोबर नसेल वाचाळ बरोबर नसेल तरी नसेल माझ्या ज्याप्रमाणे ढोलकी किबोर्ड गोलगुल ऑक्टोपाय आणि पाचवं वाद्य म्हणजे तुमच्या टाळ्या त्या अशा आपोआप भेटतात ज्याप्रमाणे आम्ही कधी उत्तर साथ देते पर दिसला तुमच्याकडे काहीतरी दिसलं ठीक आहे आणि तुम्हाला मिळाली आता भीक मागा हा एक पाणी एक एक टाळी नव्हती मारीला आणि हे बादशा सात सुरांचे बादशा सप्तसुरांचे बादशा हे ऍक्च्युली सप्तसुरांचे बादशा नुसतं सात सुरांचे सात सुरांचा मागच्या एक आता स्वतःचा सुर आहे सूर्या खिचळत राहायचं दिसत आणि स्वतःचा हे अखिल भारतीय इचाळेश्वर महामंडळाचे अध्यक्ष वर सांगायचं आणि आल्यानंतर ऐका तरी सांगू यायच आणि मी कपडा भाडील हे फाडी मला गेल्या वर्षी पण हे सांगितलं की एवढा भिकारी माणूस मी बघितला नाही दुसरे काही कपडे फाडून घेणार हे कपड काय तुझ्या मापशान दिलेलं आहे हे कपड काय तुझ्या मापशांनी कपडं काय माझं फाडू नका कारण की तुम्ही कस घेतलेले तुमच्या मापसां की फाडा बिरस्त दुसरी गोष्ट मी कटिंग दिली कटिंग दिली कटिंग दिली शक्ती तुर्यात चालेला चाल असतो भागाला भाग असतो हे कवालीवाले कव्वाली चोरू चोरू स्वतःचं काय द्यायचं नाही दुसऱ्याच्या फक्त गाणी म्हणून दाखवायची ऑर्केस्ट्रा करायचा कव्वाली तेच पद्धतीचे तुम्ही शाहील तरी आम्ही म्हणतो शाही ह्या शाहीरांनी माझं एक आव्हान आहे शास्त्रात बारी करून दाखवायची शक्तीवाल्याचा नाच करून करून ह्याच्यात बाई घुसले नळावर बाय का भांडतात का कथा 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 असतो त्याच्यानंतर आपण एक गाणं घेऊया नंतर पुढचं कोण तो तयाचा विषय गाऊया तुझ्या तोंडातल्या गाव बर कोण बाबाचा विषय गाऊया नाही तरी भागायला वागलं पाहिजे माझ्या आधीबाईचा तुझ्या तोंडातल्या व्हाण Onde o mês आईशी अरे शिवाय नव्हता पण म्हणतो कोण पण तू या ठिकाणी मी वसुदेव स्पष्ट करणार तू यशोदा स्पष्ट करायची आहे आईशीला तू स्पष्ट करायची आहे पण स्वतःच आई मध्येच घातली बोलले घालून घेतल्यानंतर आम्ही कशी स्पष्ट करणार कृष्णाची आई असो गवळ्याची आई असो आईची बाजू तुम्ही म्हणताय आणि तुम्हीच म्हणताय मग स्वतःच्याच मध्ये तुम्ही घातली तर मी काय करू शकत ना आता भागाला भाग दुसरा असा माझा हा पाचवा कार्यक्रम आहे मी सगळी नवीन गाणी दिली राजू ब्रीत शशिकांत मांडवे संदीप भादी नंतर जय धुजा सगळ्या बऱ्यांना हे सावी बारी आहे एक गाणं जुनं नाही एक गाणं परत रिपीटेड नाही ह्या सांगायच्या गोष्टी नाहीच तुम्ही नवीन सुपारी घेता नवीन बारी घेता त्याप्रमाणे नवीन गाणी द्यायची आम्ही त्याप्रमाणे दिली आहे आता आम्हाला म्हणतात सुरात नाहीत यांचा सूर साडेसात सुरात की चाळीस सूर आणि त्याच्यानंतर मी ते त्यांनी एक प्रश्न विचारतो की शिवाच शिवाची उत्पत्ती कशी झाली आम्ही त्याचं उत्तर दिलं त्यांनी तेने सांगितलं ते बरोबर आहे की नाही म्हणजे ते बरोबर आहे ते बरोबर आहे आणि वर आम्ही एक प्रश्न विचारला त्याच्याबद्दल काय बोललेले आहेत ते आदिमायाबद्दल हे अशा पलकुट्या वाटा ह्यांच्या ह्यांनी एक दिवस तरी शास्त्राने बारीक करून दाखवावी हे नळावर जे भांडतात त्याप्रमाणे न भांडतात ते भांडलं तरी त्यांना उत्तर द्यायला मी तयार आहे आता असलं झोमलं असल ना आणि बोलले आपण तयार आहे आपण तयार आहे आणि ते पण व्याजास दुसरं गाणं घेऊया नाही यती करायचं आपल्या लायकीच राहायचं प्रल्हाद वंशामध्ये कथा आहे नाही यती करायचं लायची तर व्हायचं

मला वाटतं पहिलाच मी शाहीर असेल जी मला परमेश नमून मिळाली यावेळी मला तिला अशी तुम्ही कधीतरी करून बघा नंतर तुम्हाला कळेल आहोत की कुठेही जात करू नये पात करू नये स्त्री पुरुष या दोन जाती आहेत बाबासाहेबांच संविधान नाही पाळत कृष्णा गोकुळाला लाडू नको अरे कृष्णाने गोकुळाला नाडलं नाही गोकुळाला त्याला तारलं हा जर एवढा भाग दाखल नसेल आणि म्हणतात हात जोडू नको श्री कृष्णाने कधीच हात जोडलेले नाहीत हात जोडायला लावले पाया पडायला लावलं आणि अजून एक भाग असा मग त्याचे म्हणतात ना तर भगवान झाले गाईड दिला गाईड प्रश्नाचं उत्तर म्हणजे ग्रंथाचं नाव सांगितलं तरी पण नापास गाईड देऊन पुढे तुम्ही सध्याचे अग्रणीशाही आहात येणारे दहा वर्ष तुम्ही या शत्रूला गाजवणार आहात येणारे तुमचे शिष्यमंडळी आहेत तुमच्या पावलावर पाऊल टाकणार आहेत असं काही चुकीचं वागू नका कारण तुमच्याकडून ते चांगलंच घेणारे आहेत आपण बारीच्या सांगतेकडे जाताना या ठिकाणी म्हणतात की लग्ना एक एक मरत चालले तुमच्या वाडीत आपण बघितला असेल गावात बघितला असेल म्हातारी माई लग्नाचे जुने गाणे म्हणणारी ती पण आता मरून चालली आणि आपण मुंबई पकडली हळू हळू ही संस्कृती आता मरत जाणार आहे एक दिवस आमच्या मुलांना सांगितलं ना घाना जो भरिला गाना जो भरिला गाना जो भरिला चौकटी वाटाचा तो आपण सांगू लग्नाची पारंपरिक गाणी आहेत आणि मी जतन ती जतन करतो ती काय म्हणत नाही मी आणि बोललो वाढवण्याच्या वाड़ ज्या गोष्टी आहेत भल्लरी आहे लग्नातली गाणी आहेत लग्नात आपण श्लोक बोलतो मंगळा अजून हाय ते पण ब्राह्मणच बोलतात आणि लग्नाची पारंपरिक गाणी ती म्हणाले की कोणाचं लग्न असं तर ह्याना बोलवा मला बोलवा आम्ही घे बिंदाशी सक्त स्वरांचा बाज द्या प्राचीन महाराष्ट्र अखिल भारतीय किचाळेश्वर प्रसन्न आणि मंडळाचे अध्यक्ष मी नक्की येत सहा वाड्यात लग्नात लावतो बघा यांचं कसं हा हा विरा बॉईस तुम्ही हे पहिलं पाऊल उचलले हा प्रवास थांबवू नका तुम्हाला तुम्ही सगळी माझीच बोलात माझ्या तुम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद देखील ह्या तुलेच्या पवित्र साजामध्ये मा माझ्या मायबोलींच्या साक्षीनं प्रतिस्पर्धी शाहिद राजेजी निकाम आणि त्यांचे गुरुवर्य अवस्था विजयजी निकाम आणि बाकीचे शाही मंडळी आणि सचिन नक्की धुमक दिला नसेल तर त्यांनी यावं बाकीचे शाहींनी यावं या तुलाच्या साजामध्ये आम्ही आरतीला मोठ्या मनानं तुम्हाला निभाजित करत आहोत शाहिद आरती उद्या